ती निवडणूक कशी आहे, काय साम्य होतं आणि मतदारांचा विश्वास मिळवण्यात कसे यशस्वी झाले तुम्ही?
2014ची निवडणूक ही निगेटिव्ह मतावर चालली. जुन्या आमदारांनी काहीच काम केलं नाही आणि मी जिल्हा परिषदच्या माध्यमातून राजकीय क्षेत्रात होतो, म्हणून हा माणूस काहीतरी काम करेल असा विश्वास लोकांना होता, म्हणून त्यांनी मला मतं देऊन 2014ला निवडून दिलं. 2019ला सुद्धा मी 5 वर्षात केलेल्या कामाचा लोकांनी आढावा घेतला आणि त्यामुळं 2019ला दिलं. आणि आताही मला जे 70-72 हजार मतं पडली ती कामाच्या बळावर आणि आमच्या कार्यकर्त्यांच्या, आमचे नेते आदरणीय वडकुते साहेब असो, गुड्डे साहेब असो, बाबारावजी बांगर असो किंवा अन्य नेते असो, या सर्वांनी परिश्रम घेतले, आमच्या कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले, त्यामुळं ही निवडणूक मला अत्यंत सोपी गेली.
काय बोलणं झालंय का? तुमचं कोणी अभिनंदन केलंय का? काही निरोप आहे का?
नाही नाही, आमचे प्रदेश अध्यक्ष बावनकुळे साहेबांचा फोन आला होता, त्यांनी अभिनंदन केलं आहे. आणि आता निरोप द्यायचं काय, काठावर बहुमत असतं तर आमदारांना घेऊन गेले असते, पण मोठ्या प्रमाणात आमची सत्ता येऊ लागली, त्यामुळं काय त्याची चिंता नाही. 25 तारखेला आमचे वरिष्ठ नेते राजनाथ सिंग साहेब हे मुंबईत येणार आहेत, त्या दिवशी मला वाटतं निरोप दिला मला.
नाही, पण शुभ बातमी काय आहे का? हॅट्रिक झालेली आहे तुमची?
नाही, आमच्या इकडं काही शुभ सांगत नाही, काही अशुभ सांगत नाही. संध्याकाळी सांगतात की तुला उद्या शपथ घ्यायची, बस एवढंच करतात आमच्याकडे. त्यामुळं काही कोणाला सांगत नाही, कोणाचं डेडिकेशन चालत नाही, त्यामुळं जे काय त्यांच्या मनात असेल ते करा.
आपण मंत्री म्हणून शपथ.
मला तर वाटतं की बा कॅबिनेट मंत्री व्हावं.
लाडकी बहीण योजनेचा.
प्रमाणात फायदा झाला, महिलांचा जो सन्मान केला, 1500 रुपये म्हणजे हे काय जास्त पैसे नाहीत, पण त्यांचा सन्मान म्हणून जे 1500 रुपये महिना सरकारमध्ये लाडकी बहीण योजनेचा केलेला आहे, तो सन्मान महिलांना खूप आवडला, त्यामुळं महिलांनी सुद्धा मोठ्या प्रमाणात मत आम्हाला दिले. विकास 10 वर्षात मी केलेला विकास.